नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही महाराजांचरणी प्रार्थना. मी सारिका, Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. 20 मे रोजी सोमप्रदोष आहे. सोमप्रदोष व्रत भगवान शंकराला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात 2 प्रदोष असतात, शुक्ल पक्षात एक व दुसरा कृष्ण पक्षात. त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत असते. प्रदोष कोणत्या वारी आले आहे त्या वारानुसार त्याला प्रदोष व्रत समजले जाते. जसे सोमवारी प्रदोष आला असेल तर सोमप्रदोष, मंगळवारी प्रदोष आला असेल तर मंगळ प्रदोष, बुधवारी प्रदोष आला असेल तर बुध प्रदोष असे समजले जाते. प्रत्येक वारी येणाऱ्या प्रदोषात त्याचे वेगळे महत्त्व आहे. सोमवारी हा दिवस भगवान शंकर व माता पार्वतीच्या पूजनाचा महत्त्वाचा दिवस समजला जातो. त्यामुळे सोमवारी येणाऱ्या प्रदोषाला विशेष महत्त्व आहे. सोमप्रदोष व्रताला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व आहे. सोमप्रदोष व्रत केल्याने भगवान शंकर भक्तावर खूपच प्रसन्न होतात. भोलेनाथ त्यांना अपार आशीर्वाद देतात. इतकेच नव्हे तर सोमप्रदोष व्रत कुंडलीतील चंद्राची स्थितीही मजबूत करतो. सोमप्रदोष व्रता दिवशी जे कोणी सोमप्रदोष व्रताची कथा वाचतात त्यांना भोलेनाथ इच्छित वरदान देतात. सोमवार 20 मे रोजी सोमप्रदोष तिथी दुपारी 3 वाजून 58 मिनिटांनी सुरू होते व दुसऱ्या दिवशी 21 मे रोजी मंगळवारी सायंकाळी 5 वाजून 39 मिनिटांनी समाप्त होईल. म्हणजेच सोमप्रदोष व्रत हे 20 मे रोजी आहे. सोमप्रदोष व्रताची उपासना कशी करावी? सोमप्रदोष व्रतामध्ये प्रदोषकाल म्हणजेच संध्याकाळची वेळ शुभ मानली जाते. या दिवशी सायंकाळी तुम्ही सूर्यास्ताच्या आधी 45 मिनिटे व सूर्यास्तानंतर 45 मिनिटे या शुभ मुहूर्तावर तुम्ही पूजा करू शकता. यावेळेस तुम्ही शिवलिंगाला गाईचे दूध, दही, तूप, मध, गंगेच्या पाण्याने अभिषेक करू शकता. अभिषेक करण्यासाठी गरम दूध वापरू नये. जे ताजे दूध असते न तापवलेले त्याचाच अभिषेक आपण शिवलिंगावर करायचा आहे. हे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नुसत्या पाण्यानेही अभिषेक करू शकता. यानंतर शिवलिंगावर तुम्ही पांढरे चंदन लावून बेलपत्र व पांढरी फुले अर्पण करावीत. प्रदोष व्रताविषयी माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. 20 मे रोजी सोमप्रदोष आहे. सोमप्रदोषाचे विशेष महत्त्व आहे. सोमप्रदोष का करावा? तर सोमप्रदोष उपवास केल्याने आपली एखादी इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती पूर्ण होण्यास मदत होते. ज्यावेळेस प्रदोष व्रत सोमवारीच येते त्या दिवशी हा उपवास करावा. असे 11 किंवा 26 सोमप्रदोष उपवास करावेत. तुम्ही पहिला सोमप्रदोष उपवास करत असताना किती दिवस व्रत करणार आहात त्याचा संकल्प करावा. म्हणजेच तुम्ही 11 सोमप्रदोष व्रत करणार असाल तर 11 सोमप्रदोष व्रत करावे किंवा जर तुम्ही 26 सोमप्रदोष व्रत करणार असाल तर 26 सोमप्रदोष व्रत करावेत. बरेच जण सोमप्रदोष व्रत करतात, काही जण निर्जल उपवास करतात, तर काही जण फळे खाऊनही हा उपवास करतात. या दिवशी तुम्ही मीठ न घालता शाबूची खिचडी खाऊ शकता. म्हणजेच ह्या उपवासामध्ये मीठ पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे.
रात्रीच्या जेवणातही मीठ खायचे नाही. हेच पदार्थ तुम्ही रात्रीच्या जेवणात घ्यायचे आहेत, त्यामध्येही तुम्ही मीठ वापरू नये. प्रदोषा दिवशी पूजा करत असताना तुम्ही गणपती बाप्पा, माता पार्वती व शिवलिंगाला अभिषेक घालून पूजाविधी करायची आहे. पूजाविधीसाठी लागणारे साहित्य: हळद, कुंकू, अष्टगंध, भस्म, चंदन, बेलपत्र, धतुऱ्याचे फळ, पांढरी फुले, अखंड अक्षदा, पंचामृत, पाणी, एक तामण चमचा इत्यादी वस्तू आपणास लागणार आहेत. प्रथम गणपती बाप्पांना अभिषेक घालावा, त्यांची विधिवत पूजा करावी. त्यानंतर पार्वतीच्या मूर्तीला म्हणजेच अन्नपूर्णेच्या मूर्तीला अभिषेक घालून विधिवत पूजा करावी. त्यानंतर शिवलिंगाला अभिषेक घालावा. शिवलिंगाला अभिषेक करत असताना प्रथम बेलपत्र पालथे घालून त्यावर शिवलिंग ठेवावे. प्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने व परत पाण्याने अभिषेक घालावा. अभिषेक घालत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करावा. अभिषेक घालून झाल्यानंतर शिवलिंगाची विधिवत पूजा करावी. शिवलिंगाला चंदन भस्म लावावे, बेलपत्र अर्पण करावे, पांढरी फुले धतुरा शिवलिंगाला घालावीत व प्रदोषाची आरती म्हणावी. नैवेद्यामध्ये दूध, साखर किंवा फळे यांचा नैवेद्य दाखवावा. या पद्धतीने सोमप्रदोषाची पूजा करावी. तुमची एखादी मनोकामना असेल तर ती पूर्ण करण्यासाठी सोमप्रदोष व्रत तुम्ही करू शकता. 11 किंवा 16 सोमप्रदोष व्रत तुम्ही करू शकता. ज्यावेळेस प्रदोष सोमवारी येतो त्याच दिवशी हे सोमप्रदोष व्रत करावे. तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.